शिवराय मित्रांनो, दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्रालयाद्वारे एक निर्णय पारित होतो. त्या निर्णयामध्ये मित्रांनो असं दिलेलं आहे की राज्यामध्ये असो किंवा संपूर्ण देशामध्ये 2022पर्यंत जितके बी पीक विमा थकीत बाकी रक्कम असेल ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर वाटप करण्याचे निर्देश सोमवारी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराजसिंग चौहान यांनी दिलेले आहेत. आणि याच्या अंतर्गत खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात आलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील तब्बल मित्रांनो 1 कोटीहून अधिक शेतकरी यासाठी पात्र आहेत. काही शेतकरी तर दुहेरी यासाठी पात्र आहेत, कारण की 2022पासून खूप साऱ्या शेतकऱ्यांची थकीत बाकी रक्कम आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 2022पासून तर 2025पर्यंत शेतकऱ्यांचा कोणकोणत्या वर्षी किती थकीत बाकी रक्कम आहे आणि ते शेतकऱ्यांना कोणत्या स्वरूपात मिळणार आहे, कधी मिळणार आहे. एवढंच नाही तर राजस्थानमध्ये याची पहिली इन्स्टॉलमेंट कालच वितरित करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे हे सर्व अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशाच महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. याचा संपूर्ण मित्रांनो आकृती बंद आपल्याकडे आहे, ज्याच्यावरती संपूर्ण आकृती बंद आहे, ज्यावरती मी तुम्हाला सांगणार आहे की 2022पासून तर 2025पर्यंत किती थकीत बाकी आहे. तर 2022चा आपल्याकडे काही थकीत बाकी नाही आहे. 2022चा रब्बी पीक विमा आहे जो मराठवाडा क्षेत्रामध्ये थोडा प्रमाणात थकीत बाकी आहे. तर 2022मध्ये मराठवाड्यातील काही शेतकऱ्यांना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जर 2023मध्ये पाहिलं तर 2023चा खरीप पीक विमा हा मिळालेला आहे आणि 2023चा जो रब्बी पीक विमा आहे तो सुद्धा थकीत बाकी आहे. तर हे एक आनंदाची बातमी आहे की 2023चा रब्बी पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते. सोबतच 2024चा खरीप हंगाम, 2024चा खरीप हंगामसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे, कारण की मराठवाडा आणि विदर्भासारख्या बऱ्याचशा क्षेत्रांमध्ये 75% पीक विमा वाटपाचा बाकी आहे, म्हणून अजून तो सुद्धा थकीत बाकीमध्ये पकडला जाणार आहे. 2024चा पीक विमा जो खरीप हंगामाचा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आणि 2024चा रब्बी पीक विमा, आता शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे की 2024चा रब्बी पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये आला नाही. तर मित्रांनो हा पीक विमा जाहीर झालेला नाही आहे, कारण की या पीक विम्याअंतर्गत शेतकऱ्यांचं नुकसानच झालेलं नाही असं आढळलं, म्हणून हा पीक विमा जाहीर झालेला नाही आहे. तो नुकसान झालेला असेल तरच मिळणार आहे. योग्यरित्या ई पीक पाहणी करायला सांगितलेलं होतं, ते जर केलं असेल, पंचनामा योग्य प्रमाणे झाला असेल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विमा जाहीर होऊ शकते, कारण की महाराष्ट्रातील बरेचसे भाग आहेत ज्यामध्ये पूर्व विदर्भ असेल किंवा पूर्व मराठवाड्यातील काही क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थोड्या प्रमाणात नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांना रब्बी पीक विमा जाहीर होऊ शकते, पण शक्यता कमी आहे 2024चा रब्बी पीक विमा जाहीर होण्याचं. तर 2024चा खरीप पीक विमा 100% जाहीर होणार आहे. माननीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या संदर्भात महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. एवढंच नाही तर राजस्थानमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा सोमवारपासून रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये सुद्धा DBT मार्फत रक्कम जमा झालेली असेल, तुम्ही चेक करू शकता. आता तुम्ही चेक कसे कसाल, तर पीक विम्याला तुम्ही कोणतं बँक अकाउंट दिलेलं आहे? तर DBT मार्फत, म्हणजे तुमच्या आधार कार्डला लिंक असलेलं बँक अकाउंट. तुम्ही जर तुमच्या आधार कार्डला पोस्टाचं असेल, SBIचं असेल किंवा कोणतेही बँक अकाउंट लिंक असेल, तर या बँक अकाउंटमध्ये जा, एकदा चेक करा की ती रक्कम आली आहे का नाही. जर आली नसेल तर 1-2 दिवसात तुमची रक्कम येऊन जाणार आहे, कारण की 2022पासून एक ना एक तरी पीक विमा आपला थकीत बाकी आहे. असं नाही आहे की कोणता थकीत बाकी नाही, खूप सारे. आणि महाराष्ट्र सरकार असं आहे की हे सर्वच पीक विमा थकीत करण्यासारखं आहे. म्हणून पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे, थकीत बाकी असो किंवा लागू असो. 2025चा नाही मिळणार आहे, कारण की याला मंजुरी अजून मिळाली नाही आहे. ई पीक पाहणी चालू आहे. ई पीक पाहणी पूर्ण झाल्यानंतर जर नुकसान आढळलं तर शेतकऱ्यांना 2025चा पीक विमासुद्धा मिळू शकते, पण अजून 2025च्या पीक विम्याला कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी मिळालेली नाही आहे. तर पीक विमा 2022चा, 2023चा, 2024चा या 3 वर्षात थकीत असलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. आतापर्यंत आपल्याला वाटत होतं की 2024चा मिळणार आहे. मी तुम्हाला मागील काही व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की 2024चा खरीप हंगामाचा पीक विमा मिळणार आहे, परंतु केंद्रीय कृषी मंत्री जे श्री चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी त्यांनी दिली आहे की शेतकऱ्यांना आता तिन्ही वर्षाचा जितका पण थकीत बाकी असेल, काही पण थकीत बाकी असेल तर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एक केंद्रातर्फे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली वाटचाल पाहायला मिळणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.